आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षात घाऊक इनकमिंग सुरू आहे. तो पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांसाठी नाराजीचा विषय आहे. ही नाराजी आता बेट माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनीही व्यक्त केली आहे. माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार सोमवारी नाशिकला होते. यावेळी मुनगंटीवार यांनी त्र्यंबकेश्वर येथे दर्शन घेतलं. आपला खासगी दौरा असल्यानं त्यांनी आवर्जून सांगितलं. पक्षाच्या विविध पदाधिकाऱ्यांनी मुनगंटीवार यांचं स्वागत केलं. तर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात भाजप पक्षात अनेक नेत्यांनी प्रवेश केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुधाकर बडगुजर, सुनील बागुल यांच्यासह विविध नेत्यांच्या प्रवेशाबाबत भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी मात्र वेगळा सूर आवळला होता. मात्र जलसंपदा मंत्री गिरीश महाजन या प्रवेशाबाबत आग्रही आहेत. या संदर्भात मुनगंटीवार यांनी पक्षात नेत्यांचे प्रवेश होत असतात, त्यात वेगळं काही नाही, मात्र उठसूट कोणालाही प्रवेश द्यावा या मताचा मी नाही. नेत्यांना प्रवेश देताना स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या भावना देखील लक्षात घेतल्या पाहिजेत. पक्ष हा काही शनी शिंगणापूर होता कामा नये की त्याला दरवाजेच नसावेत. प्रवेश देताना स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी पक्षासाठी कार्यरत राहताना अनेकांची संघर्ष केलेला असतो. ज्यांच्याशी संघर्ष केला तीच पक्षात येत असतील तर वेगळ्या प्रतिक्रिया उमटणार. ही कार्यकर्त्यांची भावना मी व्यक्त करत आहे असं त्यांनी आवर्जून सांगितलंय. श्री त्र्यंबकेश्वरला भक्त म्हणून मी दर्शनासाठी आलो होतो, मंत्रिपदासाठी मी दर्शनाला गेलो नाही. सध्याची स्थिती फार वेगळी आहे. उद्या मी मंत्री झालो आणि एखादा चुकीचा शब्द तोंडातून गेला तर 4-5 दिवस मीच टीव्हीवर दिसणार. त्यामुळं मी आहे तिथं ठीक आहे असा टोमणा त्यांनी सध्या बहुचर्चित नाशिकच्या मंत्र्यांचा उल्लेख न करता केलाय.